कार्तिकी एकादशीच्या वारीसाठी निघालेल्या वारकऱ्यांच्या दिंडीवर मुंबई पुणे जुन्या महामार्गावर कामशेत गावाजवळ पहाटेच्या सुमारास काळाने घाला घातला. भरधाव वेगात आलेल्या एका कंटेनरने उरण येथून आळंदीकडे निघालेल्या सुमारे 150 वारकऱ्यांच्या दिंडीत थेट धडक दिली आणि तो दिंडीत शिरला. मंगळवारी झालेल्या या भीषण अपघातात उरणमधील प्रियांका तांडेल यांचा जागीच मृत्यू झाला असून 7 ते 8 वारकरी जखमी झाले आहेत. अपघाताची माहिती मिळताच खासदार श्रीरंग बारणे यांनी घटनास्थळी धाव घेऊन अपघाताची माहिती घेतली आणि रुग्णालयात जाऊन जखमी वारकऱ्यांची चौकशी केली. जखमींना तातडीने जवळच्या महावीर हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या घटनेनंतर संतप्त झालेले वारकरी आणि स्थानिक ग्रामस्थांनी तात्काळ महामार्गावर रास्ता रोको आंदोलन सुरू केले. या परिसरात वारंवार अपघात होत असल्याने या ठिकाणी उड्डाणपूल व्हावा अशी स्थानिक नागरिकांची अनेक वर्षांपासूनची मागणी आहे. शासनाचे संबंधित वरिष्ठ अधिकारी जोपर्यंत घटनास्थळी येऊन उड्डाणपुलाचे लेखी आश्वासन देत नाहीत तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नाही अशी ठाम भूमिका वारकरी आणि स्थानिकांनी घेतली होती. यामुळे महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन पोलिसांनी या मार्गावरील वाहतूक मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर वळवली.
मी आजच सकाळी ना SPC बोललेलो आहे. दिंड्या जेवढ्या जातात त्या तेवढ्या दिंड्यांना संरक्षण दिलं गेलं पाहिजे आणि हेवी ट्रॅफिक, मोठी ट्रॅफिक आहे ते एक्सप्रेसमध्ये वळवण्याच्या संदर्भामध्ये सूचना.
आंदोलकांवर गुन्हे दाखल होतील अशी चर्चा आहे, त्याच्याबद्दल काय आश्वासन?
मी DYSPC इथल्या DYSP बरोबरच आहे, त्यांच्याशी पण बोलतो. आंदोलकांवर कुठल्या प्रकारचा कारवाई होऊ नये या संदर्भामध्ये DYSPC चर्चा.
आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा शब्द मागताय, त्यांना फोन लावून बोलून देणार आहात का?
मी माननीय शिंदे साहेबांच्या कानावरती सकाळीच घातले. अक्षय महाराजांनी देखील फोन केलेला आहे. शिंदे साहेबांशी बोलणं करून त्यांची मागणी आहे मृत्युमुखी पडलेल्या महिलेच्या वारसाला नोकरी देण्याच्या संदर्भामध्ये, तो शासनाचा खरं तर प्रश्न आहे, म्हणून माननीय शिंदे साहेबांशी त्यांचं बोलणं करून देतो.